नमस्कार, मी आज जीवन सुंदर आहे ह्या विषयावरती दोन शब्द बोलू इच्छिते. तर निसर्गाचा सर्वात सुंदर रचना म्हणजे माणूस. आता माणूस म्हणलं की त्याला भावभावना आल्याच. आजूबाजूला आपण जेव्हा आजूबाजूला पाहतो, ऐकतो, अनुभवतो तर आपल्याला खूप सारे माणसं दिसतात, ते जीवाला कंटाळले असतात. तर जीवनाला कंटाळले अनेक अर्थस्वर आपल्या कानाला ऐकू येतात. कधी कधी काही प्रसंगामध्ये माणूस हिंमतही हरतो आणि जीवनही. अडचणीने संकटात असलेल्या व्यक्तीला जीवनाचे सौंदर्य नाहीसे होते. स्वामी विवेकानंद म्हणतात, आपल्या आयुष्यात संकट येत नसतील तर आपण खुशाल समजावे की आपला जीवन जगण्याचा मार्ग चुकी चुकलेला आहे. कारण संकटातूनच माणूस खूप काही शिकत असतो. आणि याचा अर्थ एकच की सज्जनाच्या वाट्याला दुःख हे येणारच. म्हणूनच संकटांना टाळायचं नाही आणि कवटाळायचं तर अजिबातच नाही. जीवनाचे हे सौंदर्य आपण शोधायला हवे आणि त्या सौंदर्यात आपण जगायला हवे. छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेऊन आपण आपला प्राण द्यावा ही कोणत्याच ईश्वराची इच्छा नसते. आपलं जीवन खरंच खूप सुंदर आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. सध्याच्या काळा काळात काळात न जगता, भूतकाळात आपण न जगता वर्तमान काळाचा आपण विचार केला पाहिजे. खरं तर जीवनमध्ये जीवन म्हणजे जिद्द, कर्तृत्व आणि कर्तृत्व आणि नियती यामधील जुग जुगलबंदी आहे. जीवन म्हणजे खरं तर एका नदीसारखं आहे. नदीला जसे दोन किनारे असतात तसे आपल्या जीवनालाही सुखदुःखाचे दोन किनारे असतात. जसे नदीला माघारी फिरता येत नाही, ती सतत पुढे चालत राहते, तसं तसंही आपण आपलं आयुष्य हे पुढं जगत राहिलं पाहिजे, भूतकाळात न जगता. शेवटी मी एवढंच बोलीन की जीवन किती सुंदर आहे, जीवन किती सुंदर आहे, अनुभव तुला येत जाईल, प्रयत्न करायला विसरू नको, मार्ग तुला सापडत जाईल, मार्ग तुला सापडत जाईल. धन्यवाद.
खूप छान.